लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कला दुखावली गेली असल्यामुळे आबा आता नैनाच्या समोर कलाला पूर्णपणे या घराची सून असल्याचं स्थान देण्याचा स्वतःच्या परीने प्रयत्न करत असतात. आणि आपल्याला वाटत असलं की अद्वैत हा कलाबद्दल इतकं वाईट साईट विचार करतोय, पण अद्वैत हा एक भावनाप्रधान माणूस असतो. या सगळ्या लग्नाच्या गडबडीमुळे किंवा त्याला फसवल्याचं फील आल्यामुळे, नैनाच्यावरती प्रेम केल्यामुळे तो स्वतःवरती चिडचिड करत सगळा राग कलावरती काढत असतो. पण आज जे कलाच्या सोबत झालेलं असतं त्यामुळे त्याला स्वतःला खूप वाईट वाटतं आणि त्याचमुळे तो आबांना सांगतो की आबा, नैना जे वागले ना ते मला पटलं नाहीये. खरं सांगू का तर आपल्या आपल्या ज्या पेढीवरच्या डिझाईन आहेत ना, ज्या डिझाईनचं आत्ता आम्ही मॉडेलिंग केलं त्या डिझाईन दुसऱ्या तिसऱ्या कुणीही बनवणार नसून त्या कलाने बनवल्यात. कला म्हणते नाही आबा. यावरती अद्वैत म्हणतो आबा ही खोटं बोलते, ही माझ्यापासून लपून छपून डिझाईन करते, हवे असेल तर तुम्ही तिची डायरी सुद्धा आणून बघता. आता कलाकडे कोणता पर्यायच नसतो. आबा म्हणतात काय, आणि हे तू आत्ता सांगतोयस? अरे चांदेकरांच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कोणत्याही सुनेने हे असं काही केलेलंच नाहीये, मग त्याची बिदागी किंवा त्याचं हे म्हणून तू काय तिला दिलंस? यावरती अद्वैत म्हणतो आबा ही हिचं खरं नाव हेच करत नाही रिव्हील, त्यामुळे हिचा चेक किंवा हे कसं द्यायचं? आबा म्हणतात अरे पण तुला आत्ता कळलंय ना, तुला समजलंय तर तू आत्ता लगेचच तिला दे की मग. यावरती अद्वैत म्हणतो आबा तुमच्या हातानेच तुम्ही आत्तापर्यंतच्या डिझाईनचे पैसे द्या. कला म्हणते आबा मी पैशांसाठी नाही हो हे सगळं केलं. आबा म्हणतात अगं तू या घरची लक्ष्मी आहेस, लक्ष्मी. अद्वैतने तुझं अकाउंट काढलंय ना अद्वैत, त्या अकाउंटचा 10 लाखाचा चेक आत्ताच्या आत्ता तिच्या अकाउंटला डिपॉझिट कर आणि हा चेक काही तिचा पगार तिने डिझाईन दिल्या म्हणून नाही, ती या घरची सून आहे म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो आबा मी लगेचच देतो. तितक्यात आता आबांना भेटायला स्वामीनाथन येतात. स्वामीनाथन आल्यावरती सगळेजण हॉलमध्ये येतात. स्वामीनाथन म्हणतात आबा तुमच्या सुनेने आणि तुमच्या नातवाने केलेल्या मॉडेलिंगमुळे माझ्या ह्याच्यावरती खूप मोठा परिणाम झालाय बरं का. म्हणजे एक लक म्हणतात ना तसं लेडी लक घेऊन तुमची ही सून तुमच्या घरात आलेली आहे. आबा म्हणतात हे मला तर आत्ताच कळलंय की तुमच्या ह्या डिझाईन ज्या तुम्हाला आवडल्यात ना त्या आपण आपल्या कलानेच केल्यात. असं म्हटल्यावरती स्वामीनाथन म्हणताय काय बोलताय, मी तर फक्त मॉडेलिंगचा चेक घेऊन आलो होतो. आबा म्हणतात हे बघा तो चेक तुम्ही द्यायची काहीच गरज नाहीये ना, म्हणजे कसं आहे ना मॉडेलिंग आमच्या दागिन्यांचं होतं आणि आमची सून काही पैशासाठी मॉडेलिंग करतच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो एकदम बरोबर, त्या दिवशी खूप मोठा प्रॉब्लेम झाला म्हणून कलाने मॉडेलिंग केलेलं आहे, पैशासाठी कलाला मॉडेलिंग करायला अजिबात गरज नाहीये. यावरती कला म्हणते आबा जे सांगतील ना त्याच्यावरती मी जाणार नाहीये. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात हे बघा तुम्हाला जरी तुमच्या सुनेला काम करून घ्यायचं नसलं तरी फुकटचं काम करून घेणं हे आमच्या तत्वात बसत नाहीये. हे बघा, त्या मॉडेलिंगचे पैसे म्हणून नाही तर आमचा एक आशीर्वाद म्हणून तरी. आबा म्हणतात, हे बघ कला, जर मोठे कुणी आशीर्वादाने काही देत असतील तर मात्र नाही म्हणू नकोस आणि हे तुझे पर्सनल पैसे आहेत, याच्यावरती तुला घरखर्च करण्याचा काहीही गरज नाहीये. या पर्सनल पैशांचं तू काय करायचं हे तू ठरवायचं. यावरती कला म्हणते, आबा तुम्ही म्हणाल तसं. त्यानंतर स्वामीनाथन म्हणतात, मी सुद्धा चेक घेऊन आलेलो आहे. म्हणजे ॲक्च्युली आमच्या टीमकडून 5 लाखाचा चेकचं ठरलं होतं, पण आयत्या वेळेला आम्हाला तोंडघशी न पाडता आम्हाला सगळ्या प्रकारे कोऑपरेट केल्याबद्दल आणि एकाऐवजी 2 मॉडेल दिल्याबद्दल आणि कलाच्या पायगुणामुळे हा 10 लाखाचा चेक माझा आशीर्वाद म्हणून घ्या, असं म्हणत आबांनी दिलेला चेक, स्वामीनाथांनी दिलेला चेक असं म्हणून कलाकडे 2 चेक होतात, एक मॉडेलिंगचा आणि एक चेक असतो तो म्हणजे तिने काढलेल्या डिझाईनचा. 20 लाखाचे चेक कलाच्या हातात बघताच नैनाचा होतो जळफळाट. नैना इकडे आता राहुलकडे येते. राहुल, काय झालं माझ्या 10 लाखाच्या चेकचं? ते मला 10 लाख रुपये देणार होते ना. राहुल म्हणतो, एवढी नाचक्की झाली तरी या मूर्ख मुलीला 10 लाखाचा चेक पाहिजे काय? थांब, तुला तोंडावरतीच पाडतो आणि हा पण तमाशा सगळ्यांच्या समोर नाही आणला ना तर नाव नाही सांगणार, असं म्हणत राहुलच्या मनामध्ये कपटीपणा असतो. कारण आता झालेला सगळा पत्रकारांच्या सोबतचा तमाशा हा राहुलने आता त्या माणसाला पाठवत त्याला आता कॉल केलेला असतो. त्याला कॉल करून आता राहुल म्हणतो, नैनाचा तुम्हाला कॉल येईल पैशासाठी. यावरती रोहिणीने सांगितलेला प्लॅन आता राहुलने सांगत त्याला सांगितलेलं असतं की तुझ्याकडे आता भरपूर सारे व्हिडिओ पाठवले, ते व्हिडिओ बघायचे, त्या व्हिडिओ बघून त्याच्यावर नैना येईल ना तिला सांगायचं की उलट तुझ्यामुळे माझ्या या प्रॉडक्टची बदनामी झालेली आहे, तू हे आधीच मॉडेलिंगच्या करायच्या आधी चांदेकरांची परमिशन घेतली असतीस तर हा सगळा प्रकार घडलाच नसता. आता या सगळ्याचे तूच मला रिव्हर्समध्ये पैसे दे, असं म्हणून तिला आता तुम्ही आपल्या ट्रॅपमध्ये ओढायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र तो माणूस म्हणतो, पण या सगळ्यासाठी माझे पैसे? राहुल म्हणतो, बिलकुल चिंता करू नका, तुम्हाला ताबडतोब मी 5 लाखाचा चेक देतो, असं म्हणत राहुल त्या माणसाला 5 लाखाचा चेक देतो नैनाला आपल्यापासून पिच्छा सोडवण्यासाठी. इकडे नैना येते आणि त्यांना सांगते, सर माझा 10 लाखाचा चेक तुम्ही घरी पाठवणार होतात ना, त्याचं काय झालं? तुम्ही माझा चेक वगैरे काहीच पाठवलं नाही. खरं तर तुम्ही माझ्या घरी पाठवून द्यायला हवा होता. चांदेकरांच्या सुनेने तुमच्यासाठी इतकं काही केलं, इतक्या सगळ्यामध्ये मला किती त्रास सहन करायला लागला तुम्ही पाहिले असेल ना. यावर तो माणूस म्हणतो, हे काय तुमचेच व्हिडिओ मी पाहतोय, या तुमच्या व्हिडिओमध्ये माझ्या ॲड कंपनीला इतकं नुकसान झालंय म्हणून तुम्हाला सांगू, ज्या ज्वेलर्सची ॲड कंपनी आहे ना त्यांनी माझ्याकडून कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलंय, कारण तुम्ही ही ॲड शूट केल्यानंतर जे पत्रकार परिषदेमध्ये बोललात ना त्यामुळे आमची नाचक्की झाली. चांदेकरांच्या सुनेने हे असं काम करू नये, म्हणजे ही ॲड चुकीची आहे, ॲड शूट चुकीचं आहे असं झालेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला काही पैसे देऊ शकत नाही, कम्पेन्सेशन म्हणून तुम्ही रिव्हर्स आम्हाला काही पैसे द्या, असं म्हणत तो आता नैनावरती चिडतो. नैना म्हणते, हे काय, हा कुठचा उलटा न्याय? मी माझ्या घरच्यांशी वाकडं घेतलं, तुम्ही हे करण्यासाठी. तो माणूस म्हणतो, नाही नाही, रूल तुम्ही वाचा. आणि त्याने घेऊन लिहून घेतलेले रूल तो नैनाच्या समोर धरतो. नैना आता गडबडते. चिडलेली नैना रागारागात घरी येते. घरी आल्यावर ती कला समोरच असते. कला, तो 10 लाखाचा चेक मला दे, असं आता कला अरे कला म्हणते, ताई काय बडबडतेस तू, कसला चेक? यावरती कलाला नैना म्हणते, चेक म्हणजे तुला दिला होता ना तो 10 लाखाचा चेक, ॲक्च्युली ते ॲड मी करणार होते, पण हे ती मी न आल्यामुळे तुला ॲड मिळाली. कला म्हणते, ताई तुझं डोकं फिरलंय, याच्या आधी तू माझ्याकडे निमूटपणे मागितला असतास ना तर कदाचित मी तुला तो चेक देऊन पण टाकला असता, पण आत्ता चेक न द्यायला दोन कारणं आहेत. एक म्हणजे आपल्या आईबाबांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे, ते कर्ज मला फेडायचं आहे, आणि दुसरं म्हणजे तू जो तमाशे केलेस ना ते तमाशे. तुला जर का जरा तरी काळजी असती की आपल्या आई वडिलांना पैसे द्यायचे आहेत तर तू स्वामीनाथनची ॲड करून थोडे थोडे पैसे करून दिले असतेस ग, पण आज जे तू वागलीस ना. यावरती नैना म्हणते, अच्छा म्हणजे तुला पण आता पैशाची हाव सुटली का? आत्तापर्यंत मला पैसे नको, मला सोन्याचे दागिने नको, मला हिऱ्याचे दागिने नको, मी अशीच साधी भोळी राहणार, साध्याच साड्या नेसणार, मोत्याचेच दागिने घालणार आणि सिंपलच राहणार, चांदेकरांचं काहीच घेणार नाही, अशी म्हणणारी कला 20 लाखाचा चेक बघून अगदी तिचे डोळे विस्फारले वाटते. तू ना तू पक्की दुतोंडी आहेस, कपटी आहेस, असं म्हणत कला 10 लाखाचा चेक देत नाही म्हणून नैना अद्वा तद्वा जे मनाला वाटेल ते बोलायला लागते. आणि आता इकडे आबा आणि अद्वैत येतात. आता मात्र अद्वैत म्हणतो, खबरदार नैना, आत्तापर्यंत मी तुझं खूप ऐकलं ग, म्हणजे मी तिला बायको मानत नाही, मी हे करत नाही, हा आमचा पर्सनल प्रश्न आहे. आबा म्हणतात, आणि लाज नाही वाटत का, 10 लाखाचा चेक मागायला आलीस तू? यावरती नैना सांगते, का लाज वाटेल मला? इतकी नैना निर्ढावलेली असते. ती सांगते की मी ॲड न केल्यामुळे हिला ती ॲड मिळाली म्हणून मला तो चेक पाहिजे. इतका निर्लज्जपणाचा कळस ऐकून आबा म्हणतात, अद्वैत तुझं नशीब थोर म्हणून या मुलीसोबत तुझं लग्न नाही झालं, आणि तुझं नशीब खरंच चांगलं म्हणून कलासारखी गुणवंत पोरगी तुला सापडली. 10 लाखाचा चेक मिळाल्यावरती तो दुसरा 10 लाखाचा चेक घेऊन पहिले ती आपल्या घरच्यांचे हप्ते फेडायला गेलेली आहे. अद्वैत तू नशीब काढलंस. कुठेतरी अद्वैत पण मनात विचार करतो की खरंच आहे, म्हणजे मी कितीही मान्य नाही केलं तरी कलाच्या अंगामध्ये खूप गुण आहेत. या घरामध्ये तिला कधीही सुनेचा दर्जा कुणीही दिला नाही, तरीसुद्धा तिने या सगळ्यामध्ये स्वतःला सावरलं, या सगळ्यामध्ये स्वतः सावरून या घराला सावरलं, प्रत्येक गोष्टीत माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. यावरती कला म्हणते, नैनाताई तुला तो चेक कधीच मिळणार नाही आणि आत्ता याच्या पुढे तू अशा ॲड शूट करायची पण नाहीस, कारण तू प्रेग्नेंट आहेस.
कला म्हणते, यापुढे तू असे शूट केलेस तर मात्र खूप मोठा घरात गोंधळ होईल आणि मग मी गप्प बसणार नाही. नैना म्हणते, अगं सरळ सरळ बोल ना की मला मिळणारे सगळे ॲड शूट करून तुला पैसे मिळवण्याची हाव लागले. नैनाला कला सांगते, हे बघ ताई, तुला काय वाटेल ते समज, मी या घराची सून आहे, अद्वैतची बायको आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालंय आणि तू कितीही म्हटलीस ना तरी या घराच्या सुनेचं कर्तव्य मी करतच राहणार. आबा म्हणतात, भले भले बहादर. आता मात्र कला खूप खुश होते कारण तिला स्वतःला एक दिशा सापडलेली असते. नैना किती काही बोलली तरी आपलं कर्तव्य चांदेकरांच्या प्रती जे आहे ते कलाला समजलेलं असतं आणि इथूनच कला अद्वैतचं नातं आता फुलायला लागलेलं असतं.